बाहेर पडणारा पाऊस, त्या पावसाचा थंडावा आणि त्याच्या सोबतीला गरमागरम फक्कड असा मसालेदार गुळाचा चहा, स्वर्गसुखच नाही का? पण बऱ्याच जणांची तक्रार, गुळाचा चहा दूध घातला की फाटतो, आम्हाला जमतच नाही, प्यायला तर आवडतो पण करणार काय. म्हणूनच आज अशी रेसिपी शेअर करते जी पाहिल्यानंतर आणि त्या पद्धतीने गुळाचा चहा बनवल्यानंतर कधीच बिघडणार नाही आणि फाटणार नाही. तर सर्वात आधी आपण मसालेदार गुळाचा चहा बनवतोय, त्यासाठी चहाचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. आता मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी घेतलेलं साहित्य मी तुम्हाला सांगते. इथे मी 2 चमचे हिरवी वेलची घेतली आहे, 1 चमचा काळी मिरी, 3 दालचिनीचे तुकडे, अर्ध जायफळ फोडून घेतले आणि 1 चमचा लवंग. आता यामध्ये आणखी एक पदार्थ आपण घालणार आहोत, पण तो मी तुम्हाला पुढे सांगेन. आता चहाचा मसाला बनवण्यासाठी आपण या ठिकाणी जे काही खडे मसाले वापरतोय ना, त्याचा प्रत्येकाचा वेगळा असा गुणधर्म आहे जो की आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर आता या कढईमध्ये मी 2 चमचे हिरवी वेलची घातली आहे. हिरवी वेलची ही पचनासाठी चांगली असते, रक्तातील साखरेची पातळी कमी करते आणि त्यासोबतच शरीराची चरबीसुद्धा कमी करण्यास मदत करते. दालचिनीमुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी होण्यास मदत होते आणि मधुमेहावर नियंत्रण राहतं. काळी मिरीमुळे पचन सुधारतं, वजन कमी होण्यास मदत होते आणि त्यासोबतच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लवंगमुळे सर्दी खोकला कमी होतो, पचन चांगलं होतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यासोबतच रक्तातील साखर नियंत्रित राहते. आणि जायफळ पचनास मदत करतं, मानसिक ताण कमी करतं आणि त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. आता हे सर्व साहित्य मंद आचेवर हलकंसं गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मंद आचेवर हलकंसं गरम होईपर्यंत मी भाजून घेतलंय. आता गॅस बंद करायचा. हे भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आणि हो, या ठिकाणी हे सर्व साहित्य मी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतले. यामध्ये आपण आणखी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो मी तुम्हाला सांगते. तर इथे मी सर्व भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतले. आता यामध्ये ज्या चमच्याने इथे सर्व साहित्य मोजून घेतले त्या चमच्यानेच 1 चमचा गच्च भरून यामध्ये मी सुंठ पावडर घातली आहे. सुंठ पावडर ही सर्दी खोकल्यासाठी उपयोगी असते, त्यासोबतच पचन सुधारतं आणि त्वचा केसांसाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि छान अशी पावडर म्हणजे चहाचा मसाला तयार करून घ्यायचा.
तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतले, छान अशी पावडर तयार झाली आहे आणि मस्त मसालेदार चहाचा मसाला तयार आहे. आणि हा चहाचा मसाला फ्रीजशिवाय हवाबंद डब्यामध्ये 6 महिने छान टिकतो. मसाला तयार झालाय, आता आपण चहाची तयारी करूया. तर इथे सर्वात आधी आणि महत्त्वाची टीप, इथे मी 2 पातेली घेतली आहेत. एका पातेल्यामध्ये मी पाणी काढून घेणार आहे आणि एका पातेल्यामध्ये दूध काढायचं आहे, का ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे पहा, मी 2 कप चहा बनवण्याचं प्रमाण तुम्हाला सांगते, त्यानुसार तुम्ही जास्त लोकांसाठी चहा बनवायचा असेल तसं प्रमाण वाढवू शकता. इथे मी कपानी म्हणजे माझ्याजवळ चहाचा ग्लास आहे, त्या ग्लासनी 2 ग्लास पाणी घेतले आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये त्याच ग्लासनी मोजून 1 ग्लास दूध घेतले. बरं, आता हे दूध निरसं नाही आहे, गरम केलेलं आहे, थंड दूध आहे, तरीसुद्धा मी परत ते गरम करणार आहे आणि ते का ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. त्यानंतर इथे मी एका गॅसवर पाण्याचं पातेलं ठेवलं आहे, दुसऱ्या गॅसवर मी दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता हे दूध गरम झालं, दुधाला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि पातेल्यामध्ये जे पाणी ठेवलं आहे त्या पाण्यालासुद्धा मोठ्या आचेवर आपल्याला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, मोठ्या आचेवर पाण्याला मी छान खळखळून उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि एका कपासाठी 1 चमचा याप्रमाणे 2 कपासाठी इथे मी 2 चमचे इतकी चहा पावडर यामध्ये घातली आहे. चहा पावडर घातली ना की पळीने किंवा एखाद्या चमच्याने अशा पद्धतीने हा चहा खालीवर करून घ्यायचा, म्हणजे चहा पावडर एकसारखी मिक्स होते आणि छान शिजते सुद्धा. अशाच पद्धतीने अधूनमधून पळीने किंवा चमच्याने मिक्स करत राहायचं. आता मध्यम आचेवरती हा चहा एक 2 ते 3 मिनटं मी छान खळखळून असा उकळवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला रंग किती सुंदर आलाय. आणि अशा पद्धतीने सुरुवातीला चहा पावडर टाकल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा चहा उकळवून घेतला ना, चहाला रंग खूप छान येतो आणि चहा पावडरीची चवसुद्धा त्यामध्ये छान उतरते. म्हणजे काय तर चहा पावडर अगदी छान शिजते. त्यानंतर आता यामध्ये जे दूध गरम करून घेतलं होतं ते घालायचं. तर इथे मी तुम्हाला कारण सांगते, दूध जर तुम्ही गरम केलेलं असलं आणि तसंच थंड वापरलं ना तर ते चहामध्ये सुरुवातीला व्यवस्थित गरम होत नाही. म्हणजे काय, गरम चहा पावडरीच्या पाण्यामध्ये दूध घातलं की टेम्परेचर आहे असं राहतं आणि जर थंड घातलं तर टेम्परेचर कमी होतं. इथे चहा पावडरीची काडी आली आहे ती मी बाजूला काढून घेते आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर हा चहासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा उकळवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जेवढा वेळ तुम्ही चहा उकळवाल ना तेवढा तो मस्त कडक फक्कड तयार होतो.
तर इथे दूध घातल्यानंतर सुद्धा चहा मी उकळवून घेते तेव्हा पळीने वर खाली करायचा, म्हणजे चहाला रंग खूप छान येतो. तर इथे एखाद मिनिटभर दूध घातल्यानंतर चहा मी छान असा उकळवून घेतलाय. आता या स्टेपला यामध्ये जो चहाचा मसाला आपण तयार करून घेतला होता तो अर्धा चमचा मसाला यामध्ये घालायचा. मसाल्याचं प्रमाणही लक्षात ठेवा. 2 कप चहासाठी इथे मी एक छोटा अर्धा चमचा इतकाच हा चहाचा मसाला वापरलाय आणि तेवढ्या मसाल्याने सुद्धा या चहाची चव काय लागते तुम्ही करूनच पहा. तर इथे एक 3 ते 4 मिनटं पहा, मीडियम टू लो फ्लेमवर मी चहा छान असा उकळवून घेतलाय आणि दूध घातल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं चहा उकळलाय तेव्हा तुम्ही याचा रंग पाहू शकता. त्यानंतर आता काय करायचं, गॅस बंद करायचा. ही स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे. ही स्टेप जर तुम्ही फॉलो नाही केली तर गुळाचा चहा तुमचा फाटणारच, अजिबात व्यवस्थित होणार नाही. तर इथे तुम्ही पाहिलं मी गॅस बंद केलाय. आता यामध्ये गूळ घालायचा. आता गूळ घालताना एका कपासाठी 2 चमचे असे 4 चमचे गूळ मी यामध्ये घालणार आहे. गूळ या ठिकाणी मी साधा वापरतीये, तुम्ही सेंद्रिय गूळ वापरला तरीसुद्धा चालेल आणि तुम्ही सेंद्रिय गूळ वापरा किंवा साधा, या पद्धतीने प्रत्येक स्टेप तुम्ही फॉलो करून जर या पद्धतीने गुळाचा चहा बनवाल ना तर खरं सांगते आयुष्यात कधीच गुळाचा चहा फाटणार नाही, बिघडणार नाही. आता गूळ घातल्यानंतर आणखी एक महत्त्वाची स्टेप, गॅस चालू करायचा. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. अजिबात चहाला चमचा, पळी किंवा गाळणी लावायची नाही. काहीही चहाला न लावता हा चहा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. जर तुम्ही चमच्यानी चहा हलवला तर काय होतं, गूळ घालेपर्यंत गॅस बंद होता, म्हणजे चहाचं टेम्परेचर कमी झाले आणि कमी टेम्परेचरमध्ये जर तुम्ही गूळ मिक्स केला तर दुधामुळे चहा फाटतो. त्यामुळे चमचा, पळी किंवा गाळणी न लावता हा चहा आपल्याला असाच उकळवून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, शेवटच्या जर या 2 टिप्स तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमच्यासारखा मसालेदार फक्कड गुळाचा चहा कोणीच बनवू शकणार नाही. तर इथे पहा, पळी किंवा गाळणी चमचा न लावता हा चहा मंद आचेवर मी असाच उकळवून घेतलाय. एक 2 मिनटं हा चहा मी असाच उकळवून घेणार आहे, अजिबात याला पळी किंवा गाळणी लावणार नाही. तर एक पहा, 2 मिनटं मी चहा छान उकळवून घेतलाय. चहा अजिबात फाटला नाही. त्यासोबतच चहाचा रंग अजूनही तुम्ही पाहू शकता काय सुंदर आलाय. त्यानंतर आता काय करायचं, गॅस बंद करायचा. हा चहा मी एका पातेल्यामध्ये गाळून घेणार आहे आणि त्यानंतर सर्व करायचा. नंतरसुद्धा तुम्ही हा चहा पाहू शकता. तर इथे पहा, आपला मस्त अगदी टपरीवर मिळतो ना त्यापेक्षा जबरदस्त गुळाचा फक्कड मसालेदार गरमागरम चहा बनवून तयार झालाय. आणि खरं सांगते, मसाल्यामुळे या चहाचा सुगंध अगदी घरभर पसरला होता. तुम्ही जर या पद्धतीने हा चहा बनवलात ना तर घरचे नाही शेजारचे सुद्धा तुम्हाला विचारायला येतील की चहामध्ये मसाला कोणता टाकलाय. आणि गुळामुळे तर याची चव इतकी जबरदस्त लागत होती.
पावसाळ्यामध्येच नाही, थंडीमध्ये सुद्धा हा चहा तुम्ही दिवसातून 4 ते 5 वेळा तरी अगदी सहज बनवून प्याल. आणि या गरमागरम फक्कड मसालेदार गुळाच्या चहासोबत मी कॉर्न चीज बॉलसुद्धा बनवले होते. रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गुळाच्या चहाची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.